या सिस्टर, तायडे सिस्टर. या ना. आपल्या फो- फोनमध्ये काय ये अतुल, दुसऱ्या यांना दे. जामनेर उपजिल्हा रुग्णालय व जिल्हा आरोग्य अधिकारी आणि टी एच ओ यांच्या वतीने सर्व पी एच सी आणि उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय पहूर यांच्या वतीने जामनेर तालुक्यामध्ये आपण अ, पोलिओचा कार्यक्रम आजपासून राबवत आहे. हा नॅशनल कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये झिरो ते पाच या वयोगटातील सर्व मुलांनी, मुलींनी, नवजात अ, अर्भकांनी अ, पोलिओ डोस घ्यायचा आहे. आम्ही सर्वांना अ, पत्राद्वारे आणि पेपरद्वारे आवाहन केलं आहे आणि आम्हाला अतिशय चांगल्या प्रतीचा प्रतिसाद या जामनेर उपजिल्हा रुग्णालय व जामनेर शहरामध्ये मिळत आहे. यासाठी आमची शंभर लोकांची टीम, याच्यामध्ये आरोग्य सेवक, सिस्टर, डॉक्टर्स आणि आरोग्य कर्मचारी, आर बी एस केचे मेडिकल ऑफिसर, सिस्टर सर्वांचा प्रतिसाद आणि कामामध्ये सहभाग आहे. तसेच यामध्ये आम्ही एकोणावीस बूथ जामनेर शहराकरता केलेले आहे. तरी S T stand, railway station, वीटभट्टी असे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही असे एकोणावीस बूथ दिलेले आहे, जेणेकरून पेशंटला सुविधा व्हावी व आपल्या घराच्या ठिकाणीच हा पोलिओ डोस देण्यात यावा, अशा पद्धतीची आमची यंत्रणा आजपासून सुरू झालेली आहे. आणि आज नंतर एक दिवसाचा खंड घेऊन आम्ही I P P I म्हणजे घरोघरी अ, बाळांचं लसीकरण, पोलिओचं लसीकरण करणार आहे, ज्याच्यासाठी आपला भारत देश हा पोलिओमुक्त होऊन एक सदृढ बालक जन्माला यावं अशी आपल्या भारत देशाची अ, हे आहे.